एका तरुणानं वाहतूक पोलिसांची गाडी अडवून त्यांना जाब विचारल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. याआधी या तरुणावर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली होती. मात्र यावेळी तरुणानं पोलिसांचीच गाडी अडवून गंजलेली नंबर प्लेट आणि वाहतूक नियमांबद्दल पोलिसांनाच जाब विचारलाय. मात्र ही गाडी दुसऱ्या इसमाची असून आम्ही गाडी जमा करायला घेऊन जात असल्याचं उत्तर यावेळी पोलिसांनी सदर तरुणाला दिलंय.
हो साहेब, थांबा, कशाला पळतायत?
फाशी घेणार गरीब माणसाला तुम्ही तंग तंग करता, अजून काय नाही. मी तुमचा काय हे करणार.
यांच्या नंबर प्लेट नाही, गायब आहे.
हा हा ठीक आहे, ठीक आहे. ही दुसऱ्याची गाडी जमा करायची, दाखव काय दाखवायचं.
ज- जमा करायची गाडी तुम्ही कशी आणू शकतात?
हा, ठीक आहे.
नाही नाही, हे तुमचा पण नावाचं आहे का?
हा, दाखव. तू वर्दीला हात नाही लावू शकत तू आमच्या.
नाही नाही, हो. हे साहेबांना बघा, हे चुकीचा करता.
काय करायचं ते करा.
हे लोक कुठून पण येऊन फाईन मारतात. हे असं असं हे लोक करता. हे बघा, हे बघा, हे कोणाची गाडी आहे, नंबर प्लेट नाही, काय नाही, अजून आम्हाला लोक हे करता.
ही गाडी कोणाची भलत्याची उचलून आणली. याला नंबर प्लेट नाही.
हे करता.
तरी या का नंबर प्लेट नाही.
ही गाडी जमा करायला चाललोय आम्ही.
हा ठीक, तुम्ही नंबर प्लेट नसलेली गाडी तुमची.
दाखवायचं आमची नाहीये.
हा, मग तुम्ही कसे घेऊ शकता?
तुम्ही चेक करा मशीनला, आमची गाडी आहे का?
मग तुम्ही तुम्ही या गाड्या वापरू शकतात का?
मशीनला चेक करा गाडी कोणाची आहे. जमा करायला चाललोय, जमा जमा करायला चाललोय.
हा, तुम्ही हे करू शकता असं? अलाउड आहे तुम्हाला? अलाउड आहे ना? ठीक आहे, अलाउड आहे ना? अलाउड आहे ना?
ही जमा करायला चाललोय, जमा करायला चाललोय, जमा करायला चाललोय.
हा, अलाउड आहे ना? ओके, चालेल चालेल.
या तुम्ही आमच्या बॅगेत.
धन्यवाद, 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 धन्यवाद.